आताच्या क्षणाची अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, 12 मे ते 15 मे दरम्यान राज्यात भयंकर स्वरूपाचा अवकाळी पाऊस होणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील 15 ते 20 जिल्ह्यांना पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेले आहेत. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान राज्यात झालेला बघायला मिळेल. तर जाणून घेऊयात 12 मे ते 15 मे दरम्यान सर्वाधिक पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, 12 मे ते 15 मे दरम्यान राज्यातील 15 ते 20 जिल्ह्यांना मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीतच संपूर्ण मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी, मोठा पाऊस आपल्याला 12 मे ते 15 मे दरम्यान झालेला बघायला मिळेल. तसेच इकडे खानदेश, उत्तर महाराष्ट्राच्या भागात देखील आपल्याला या दरम्यान पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये 3 ते 4 दिवस पावसाचे वातावरण असणार आहे. मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो, त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी पूर्वनियोजन करून घ्यावे. आपली शेतातील पिकांची व गुराढोरांची या दरम्यान काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट 12 मे ते 15 मे दरम्यान देण्यात आलेले आहेत. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर एकंदरीतच सर्वच परिसरामध्ये मित्रांनो जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये यातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. या परिसरामध्ये देखील 12 मे ते 15 मे दरम्यान मोठ्या वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असणार आहे. पावसाचे अलर्ट हवामान खात्याने दिलेले आहेत. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार त्यासोबतच कोकणातील इतरही भागांमध्ये आपल्याला 12 मे ते 15 मे दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत या दरम्यान झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झाले तर राज्यात अवकाळीचे सावट आपल्याला आता पुढील 15 दिवस दर एक दिवसाआड बघायला मिळणार आहे. वातावरण जशी जशी तापमानात वाढ झालेली पाहायला मिळेल तसे तसे वातावरण देखील बदललेले बिघडलेले बघायला मिळेल. त्यामुळे अवकाळीचे दिवस आहेत. मे महिन्याच्या शेवटी शेवटी अवकाळी पावसाचे सावट जास्त निर्माण होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनी आपली स्वतःची पिकांची व गुराढोरांची देखील या दरम्यान काळजी घ्यावी. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भात मात्र काही भागांमध्येच आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 12 मे ते 15 मे दरम्यान झालेला बघायला मिळेल. यामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्याच्या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागात झालेला बघायला मिळेल. मात्र विदर्भातील इतर ठिकाणी पाहिले असता नागपूरचा भाग तसेच गोंदिया, गडचिरोली, भंडारा या परिसरामध्ये आणि चंद्रपूरच्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. फक्त ढगाळ वातावरण या दरम्यान निर्माण होईल. काही भागातच यातील हलक्या सरी भाग बदलत झालेल्या बघायला मिळू शकतात. मात्र मराठवाड्यामध्ये 12 मे ते 15 मे दरम्यान पावसाचा जोर काहीसा वाढलेला बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागामध्ये आपल्याला या दरम्यान चांगल्या दर्जाचा पाऊस झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर 12 मे ते 15 मे दरम्यान खास करून आपल्याला कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. बऱ्याचशा भागांमध्ये मोठा पाऊस झालेला बघायला मिळेल. विदर्भात देखील काही भागात हलक्या पावसाची शक्यता 12 मे ते 15 मे दरम्यान असणार आहे. मात्र मोठा पाऊस विदर्भामध्ये पाहायला मिळणार नाही. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. तसेच आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.